लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सीबीएस कॅनडा कॉर्नर सिग्नल रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम लवकरच सुरू होणार आहे. या रस्त्यावर एकेरी वाहतूक आणि पर्यायी प्रवेश बंद करण्यात येणार आहे. या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येते. कॅनडा कॉर्नर सिग्नल शरणपूर रोडने सीबीएस सिग्नलकडे राजीव गांधी भवन टिळकवाडी सिग्नल मार्गे जाणारी, सिव्हिल हॉस्पिटल ठक्कर बाजारकडून किशोर सुविधालय, त्याचबरोबर मेळा बस स्थानक मार्गे सीबीएसकडे येणारी, जलतरण तलाव सिग्नलकडून रामायण बंगला सीबीएसकडे येणारी, राका कॉलनी गार्डनकडून सीबीएसकडे येणारी, कुलकर्णी गार्डन सीबीएसकडून येणारी, त्याचबरोबर ठक्कर बाजाराकडून कुलकर्णी गार्डनकडे येणारी, नवीन पंडित कॉलनीकडून राका गार्डन सीबीएसकडून येणारी, जुनी पंडित कॉलनीकडून लेन नंबर एक दोन तीन टिळकवाडी सिग्नल मार्गे सीबीएसकडील वाहतूक बंद असेल. तर पर्यायी मार्ग याकरता उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. कॅनडा कॉर्नरकडून शरणपूर रोडनं सीबीएस सिग्नलकडे जाणारी वाहतूक कॅनडा कॉर्नर जुना गंगापूर नाका मॅरेथॉन चौक अशोक स्तंभ मार्गे किंवा कॅनडा कॉर्नर ते शरणपूर सिग्नल मायको सर्कल भवानी चौक जलतरण तलाव सिग्नल मोडक सिग्नल त्र्यंबक नाका मार्गे इतरत्र वाहतूक पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी हा वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेला असून वाहतूक पोलिसांकडून अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.